सत्ता जाऊनही काँग्रेस पक्ष कधी संपत नसतो असं आतापर्यंत म्हटलं जात होतं. पण गेल्या 10 वर्षात काँग्रेस पक्षाची अवस्था एवढी वाईट झाली आहे की हा पक्ष लवकरच नामशेष होईल असं बोललं जात आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्र काँग्रेसमध्ये अशा काही घटना घडल्या आहेत की काँग्रेस महाराष्ट्रातून हद्दपार होणार असं बोललं जात आहे. काँग्रेस पक्ष महाराष्ट्रातून हद्दपार होण्यामागे काय कारण असणार, याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. काँग्रेस पक्ष महाराष्ट्रातून हद्दपार होण्याचे सर्वात मोठे कारण खुद्द काँग्रेस पक्ष आहे. कधी काळी महाराष्ट्र म्हणजे काँग्रेस असं समीकरण होतं. मात्र हे समीकरण हळूहळू बदलत गेलं आणि सध्या तर अशी गत आहे की काँग्रेस पक्षामध्ये अक्षरशः नेत्यांची वाणवा आहे. राधाकृष्ण विखे पाटील व अशोक चव्हाण यांच्यासह अनेक मोठे नेते, आमदार व खासदार या आधीच काँग्रेस पक्ष सोडून भाजप व शिवसेनेत सामील झाले आहेत. जे काही बडे नेते काँग्रेसमध्ये शिल्लक राहिले आहेत त्यांचा म्हणावा तसा प्रभाव महाराष्ट्रात पडताना दिसत नाही. त्यातच लहान सहकारी पक्षांपुढे शरणागती पत्करून काँग्रेस पक्षाने स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे जागा वाटप जाहीर करण्यात आलं आहे, त्यात उद्धव गटासारख्या लहान पक्षाला सर्वाधिक जागा देऊन काँग्रेसने स्वतःचं अस्तित्व संपवलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या दादागिरीला बळी पडल्यामुळं काँग्रेसचे स्थानिक नेते आधीच नाराज आहेत आणि हेच नेते बंडखोरी करून काँग्रेस पुढे मोठी अडचण निर्माण करण्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षाची कमी झालेली बार्गेनिंग पॉवर हे आणखी एक कारण आहे की आजच्या घडीला काँग्रेस पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर आहे. महाराष्ट्र काँग्रेसमध्ये दमदार नेतृत्व शिल्लक नसल्यामुळं काँग्रेस उद्धव ठाकरे व शरद पवार यांच्या फुटलेल्या पक्षापुढे नतमस्तक झाले आहेत. उद्धव ठाकरे तर अक्षरशः इमोशनल ब्लॅकमेल आणि दादागिरी करून काँग्रेस पक्षाची हालत खराब करत आहे. त्यामुळे विश्वजित कदम, वर्षा गायकवाड व नाना पटोलेंसारखे ज्येष्ठ नेते पक्षाच्या कारभारावर जाहीरपणे नाराजी व्यक्त करत आहेत. सततची होणारी आउटगोईंग आणि थंड निवडणूक प्रचार यामुळे काँग्रेस पक्ष लवकरच समूळ नष्ट होणार असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. काँग्रेस पक्षाची झालेली दुर्गती बघता काँग्रेस लवकरच महाराष्ट्रातून हद्दपार होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.